नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण डिंकाचे लाडू बनवणार आहात. त्याच्यासाठी लागणारे साहित्य मी आज तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम काजू, अक्रोड, बिब्याची गोडंबी, बदाम, खोबरं, खारीक जे की मी बारीक तुकडे करून घेतलेले आहे, डिंक, तूप आणि ही आहे उमरावती साखर जे तुम्हाला कोणत्याही स्टोअरला भेटून जाईल. आता आपण कढईमध्ये साजूक तूप घालूया. तूप छान गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला डिंक घालायचा आहे, जो की फ्राय करून घेऊन नंतर मिक्सरमधून काढायचा आहे आपल्याला. डिंक तळून घ्यायचा. त्याला थोडासा वेळ लागतो डिंक तळायला, पण छान असा फुलतो तो डिंक. हे पहा मैत्रिणींनो, आपला डिंक असं छान फुललेला आहे. त्याला आता आपण काढून घेऊ आणि त्याला थंड झाल्यावर मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. सगळे ड्रायफ्रूट्स फिरून घ्यायचे. सगळ्याला प्रश्न पडतो की खारीक बारीक होत नाही, त्यावेळेस काय करायचं माहिती का? थोडेसे खोबरं मिक्सरमध्ये टाकायचं आणि थोडी खा खारीक हे दोन्ही मिक्स करून काढले ना तर सहज बारीक होऊन जाईल. तुम्ही एकदा ट्राय करा, ही माझी टिप्स आहे आजची. हे किती बारीक झालेलं आहे, किती छान बारीक झालेलं आहे. हे पहा, आपण असं मिक्सरमधून सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ही साखर घालायची आहे. साखर हे आपण आपल्या चवीप्रमाणे घालू शकतो आणि तुम्हाला शुगर असेल तर तुम्ही गूळ पण यूज करू शकता. गूळ पावडर भेटते आपल्या मार्केटमध्ये, ते पण घालू शकता. असं नाही आहे की साखरच घातली पाहिजे. त्याच्यानंतर हे हे आपण साखर घातलेली आहे. आता याच्यामध्ये आपण तूप गरम करून सोडणार आहोत. हे पहा, मी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे तूप गरम झालेलं आहे. आता हे गरम झालेलं तूप मी याच्यात सोडणार आहे आणि त्याच्यानंतर त्याचे लाडू वळणार आहे. हे सगळं मिक्स असं मिक्स करायचं. असं मिक्स करून त्याचे मस्त असे लाडू करून घ्यायचे. हे लाडू कमीत कमी एक महिना पण चालू शकतात तुमच्याकडे. असं काही नाही की तुम्ही दोन तीन दिवसातच खाल्ले पाहिजे. तुम्ही एक महिना स्टोअर करून ठेवू शकता हे लाडू. असे आपल्याला लाडू वळून घ्यायचे, छानसे असे गोल लाडू आपल्याला जेवढे त्याची साईजनुसार वळून घ्यायचे.
हे पहा, असे लाडू वळून घ्यायचे. हे पहा, असे छान आपले लाडू तयार झालेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही किती छान लाडू तयार झालेले आहेत आपले. तुम्हाला जर माझी रेसिपी पसंत आली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.